C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गेल्या अडीच वर्षात आपण केलेले विकास करणे जनतेला पावली आहेत, त्यामुळे या निवडणुकीत मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. आमदार प्रतापदादा अडसड. धामणगाव रेल्वे. गेल्या अडीच वर्षात आपण केलेली विकास कामे जनतेला भावली आहेत, त्यामुळे या निवडणुकीत मतदारांचा भरभरून प्रतिसाद लाभला. मतदानाच्या दिवशी आपल्यासोबत सेल्फी घेण्यासाठी मतदारांनी केलेली गर्दी आपल्यावरील प्रेम विश्वासाची पावती होती. मतदारांनी गेल्या अडीच वर्षात आपण केलेली कामे जुळालेल्या ऋणानुबंधाला विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असा विश्वास शिवसेना भाजप रिपाई महायुतीचे उमेदवार प्रताप अरुण अडसड यांनी विजयानंतर भावना व्यक्त केली. निवडणुकीत लोकांनी मोठ्या उत्साहाने व जबाबदारीने मतदानाचा हक्क बजावला, त्यामुळेच लोकशाही अधिक मजबूत झाली. ही सर्वच मतदारांच्या जागृतीची साक्ष आहे. आपला विजय निश्चित होता. धामणगाव रेल्वे मतदारसंघाने नवीन विकासाच्या पर्वाच्या दिशेने पुन्हा एकदा एक पाऊल पुढे टाकले आहे. मतदारांनी टाकलेल्या विश्वासाच्या जोरावर विकासाची वाटचाल सुरू राहील. गेल्या पाच वर्षात विकास कामांच्या जोरावर आपण दुसऱ्यांदा निवडणूक लढवली. प्रचारातही विकासच हाच होता. आपण केलेली विकास कामे लोकांना भावली आहेत. लाडकी बहीण योजनेचाही महिलांना लाभ झाला, याचमुळे त्यांनी आपल्याला मतदान केले आहे. या निवडणुकीत मोठ्या मतांच्या फरकाने आपला विजय निश्चित होता, असे आमदार म्हणाले. गेल्या पाच वर्षात सर्व समाज, जाती, धर्माच्या लोकांना विकासात घेतले, त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली होती. आपल्या विरोधात मतदारसंघात प्रेममुक्तीचा खोटं डायरेक्टिव्ह पसरवण्याचा प्रयत्न झाला, परंतु अशा खोट्या प्रचाराला जनता बदली नाही. म्हणूनच या मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा मोठ्याने आपला विजय झाला आहे, असेही आमदार प्रतापदादा म्हणाले. मी सर्वसामान्य जनतेच्या व मतदारांच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवली. या निवडणुकीत जनता माझ्या पाठीशी होती. माझा त्यांच्यावर विश्वास आहे. त्यांच्याशी कौटुंबिक नाते आहे. त्यांनी नक्कीच सत्याच्या बाजूने कौल दिला आहे. धामणगाव रेल्वे मतदारसंघातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मतदारांनी माझ्यावर दाखवलेले प्रेम, विश्वास यासाठी मी सर्वांचा ऋणी आहे. या काळात शिवसेना, भाजप, रिपाई व महायुतीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले, अत्यंत परिश्रम घेतले, त्याचेच फलित विजयातून मिळणार आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार येणार असून आम्ही पुन्हा एकदा जनतेच्या सेवेत रुजू होणार आहोत, असेही शेवटी प्रतापदादा म्हणाले. मतदारसंघाचा सर्व नवीन विकास व्हावा, पुढे माझा एजंट असणार आहे. धामणगाव रेल्वे मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी प्रयत्नशील राहील. विकासाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामे वेगाने पूर्ण करणार, शेती सिंचनाचे काम मार्गी लावणार आहे. माझ्यावर दाखवलेला विश्वास मी सार्थ ठरवेल. सर्व मतदारांचा मी आभारी आहे.
CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.